नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत करतो आपल्या शेतकऱ्यांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, बघूयात की कापसाला जे आहे कसा बाजारभाव या आठवड्यामध्ये जात आहे, कोणत्या बाजार समितीत कसा बाजारभाव आहे, डिटेलमध्ये बघूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, व्हॉट्सअपद्वारे लाईक शेअर सबस्क्राईब करा. आर्वीमध्ये बघा जास्तीत जास्त 7300 रुपये बाजारभाव गेलेला आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जे आहे बऱ्याच ठिकाणी बाजारभाव जे आपल्याला 7000पासून 7300 रुपयेपर्यंत बाजारभाव पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी जे आहे बाजारभावात चढ उतार आपल्याला पाहायला मिळत आहे, तर काही ठिकाणी जे आहे आवकसुद्धा मापात येत आहे. बाजारभावात प्रति क्विंटल मागे जे आहे 100 ते 200 रुपयांनी जे आहे या ठिकाणी आपल्याला नक्कीच वाढ या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सावंदरमध्ये जास्तीत जास्त 7050 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी 400 क्विंटलची आवक आलेली आहे. म्हणजे जर बघितलं तर जे आहे बाजारभावामध्ये जे आहे मोठी या ठिकाणी मोठी नाही पण आपण थोडी हलकीची मध्यम सुधारणा म्हणू शकतो. अमरावतीमध्ये बघा जास्तीत जास्त 7300 रुपये बाजारभाव गेलेला आहे. एकंदर त्या ठिकाणी सुद्धा बाजारभावामध्ये जे आहे आपल्याला मोठी उछाल पाहायला मिळत आहे.